बुधवारी रात्री अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे अकोला शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी होते. शहरातील रस्ते, गटारे तुडुंब भरून वाहू लागले. त्यामुळे वाहतूक व्यवस्थाही पूर्णतः कोलमडली. शहरातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर प्रकर्षाने जाणवला. सामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसला असून अनेक ठिकाणी पाणी घरात शिरल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. शहरातील अनेक भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्याने महावितरणच्या गलथान कारभाराचा प्रत्यय आला. बुधवार सकाळपासूनच वातावरणात उकाडा जाणवत होता. रात्री आठ वाजता सुरू झालेला पाऊस तब्बल एक ते सव्वा तास जोरात कोसळत राहिला.